Hi friends, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या Harshu Diaries या चॅनलवरती. मी रेडी झाली ऑफिसला जाण्यासाठी. आज आहे एकादशी, तर आज उपवास होता, त्यामुळे मी नाश्त्यामध्ये घेतलंय श्रीखंड खायला. श्रीखंड खाऊन मी निघाली ऑफिसला. ऑफिसला जाताना मी रोडवर जाऊन पाहिलं तर रोडवर पूर्ण ट्रॅफिक होतं, कारण की पालखीमुळे हे ट्रॅफिक जाम झालेलं होतं. तर मी 2.5-3 किलोमीटर चालत गेले. पुढे जाऊन पाहिलं तर मला ऑफिसला जायला एकही गाडी नव्हती, because of रस्ता बंद केल्यामुळे. मग मी तिथे मूर्ती पाहिली संत ज्ञानेश्वर महाराजांची, संत तुकाराम महाराजांची आणि विठ्ठल रुक्मिणी यांची. तर मी दर्शन घेतलं. पालखीमुळं हा देखावा तिकडे उभा केलेला होता. मी दर्शन घेतलं आणि तुम्हालाही दर्शन भेटावं यासाठी मी व्हिडिओ रेकॉर्ड केला. तर तिथून पालखीसाठी जाणारे लोक कंटिन्युअसली जात होते. मी थोडा वेळ थांबून पालखीत थोडंसं मग्न झाले. मग मी रिटर्न आले, कारण मला ऑफिसला जायला गाडीच नव्हती, सगळा रोड ब्लॉक झाल्यामुळे मी रिटर्न आले. रोडने पाहू शकता तुम्ही किती ट्रॅफिक होतं. रिटर्न आल्यावर घरी आल्यावर लॉग इन केलं, काम केलं. दुपारी मला भूक लागलेले, मग मी केलेलं बेसन आणि रताळं. तर मी ते टिफिनलाच नेण्यासाठी केलं होतं, फक्त मी रताळं केलेलं सकाळी, मग नंतर घरी आल्यावर बेसन केलं. मग मी बेसन आणि रताळं खाल्लं, परत माझं काम केलं. नंतर वेळ झाली संध्याकाळी स्वयंपाक करायची. तर मी संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये केलेले भगर आणि बेसन शेंगदाण्याचं. स्वयंपाक झाल्यावर मी जेवण केलं, आम्ही दोघांनी मिळून जेवण केलं. जेवण झाल्यावर घरातली काम केलं. ऑफिसचं काम पण राहिलं होतं थोडं, कारण आज लेट लॉग इन झालेलं, ट्रॅफिकमुळं येऊन जाऊन वेळ गेलेला, त्यामुळं परत काम केलं मी ऑफिसचं. माझं शेड्यूल खूप बिझी राहतं, तरीही मी वेळ काढून व्हिडिओ बनवते आहे. तर प्लीज मला सपोर्ट करा. तुम्हाला जर माझे व्हिडिओला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूयात आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत गुड बाय. आणि हो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.